पण मी कोणाच्या विरोधात प्रचार करायला इथं आलेलो नाही आहे. पण पवार साहेबांना मला नाही वाटत एकटं पाडलं जात आहे. बघू पुढं जाऊन काय होतं आहे ते.
आपल्यासोबत युगेंद्र पवार आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. दादा, आज तुम्ही शरद पवार गटाच्या बारामती कार्यालयाला भेट दिली आहे, कसं पाहता या सगळ्या?
कार्यालय बघून मला खूप आनंद झाला, चांगलं वाटतंय,
शरद पवारांनी तुमचं कोल्हापूरमध्ये कौतुक केलेलं आहे, दुसरीकडे दौंडमध्ये बोलताना खासदार सुप्रिया सुळेंनी, तुमच्या आत्या आहेत त्या, त्यांनी कौतुक केलेलं आहे. कसं बघता या सगळ्याकडे?
आनंद वाटतो, चांगलं वाटतं.
तुम्हाला कुठंतरी राजकारणात येण्यासाठी स्वागत करतायत असा या सगळ्याचा अर्थ काढला जातोय. काय काय वाटतंय तुम्हाला, तुमची तयारी आहे का राजकारणात यायची? कशा पद्धत?
नाही, अजून मी तेवढा विचार केला नाही आहे, पण बारामतीमध्ये मी खूप कामं करत असतो आणि सहज मी पक्ष कार्यालय बघायला आलो.
हां, तुम्ही आज पक्ष कार्यालयात आलेला आहात, त्याच्यावरनं असा तर्क लावला जातो की तुम्ही शरद पवार गटामध्ये आहात, त्यामुळं येत्या काळामध्ये तुम्ही अजित पवार गटाच्या विरोधात प्रचार करणार का? या येत्या काळामध्ये लोकसभा निवडणुका तोंडावर आहेत, या सगळ्याकडे कसं बघता?
जेव्हा उमेदवार जाहीर होतील तेव्हा बघू, पण मी कोणाच्या विरोधात प्रचार करायला इथं आलेलो नाही आहे. पण पवार साहेबांना साथ द्यायला मी इथं आलो आहे.
येत्या काळामध्ये लोकसभा निवडणूक तोंडावर असताना दुसरीकडे सुप्रिया सुळे असतील किंवा सुनेत्रा पवार असतील, यांच्या कामाचे रथ जे आहेत ते नागरिकांना समजावून सांगण्यासाठी रथ फिरतात, त्यामुळे कुठेतरी संभाव्य उमेदवार सुप्रिया सुळेंच्या विरोधात सुनेत्रा पवार असल्याचं बोललं जात आहे. त्या पद्धतीचे संकेत देखील भाजपच्या किंवा इतर पक्षाच्या नेत्यांकडनं मिळतात. तुम्ही या सगळ्याकडे कसं पाहता?
बघू ना, उमेदवार जाहीर झाल्यावर बघू. आता काही बोलणं ते बरोबर नाही आहे.
अजित पवार बारामतीत बोलताना असं म्हणाले की मला कुटुंबातनं एकटं पाडलं जात आहे, भावनिक करण्याचा प्रयत्न केला जाईल येत्या काळात. या सगळ्याकडनं पवार कुटुंबाचे एक सदस्य म्हणून तुम्ही कसं बघता? खरंच अजित पवारांना एकटं
मला नाही वाटत, नाही नाही, मला नाही वाटत एकटं पाडलं जात आहे. आणि शेवटी पवार कुटुंबाने नेहमी राजकारण आणि कुटुंब वेगळं ठेवलं आहे आणि आत्ताही वेगळं ठेवतात.
पवार कुटुंबातली तुम्ही तिसरी पिढी आहात, पार्थ पवार असतील, जय पवार असतील, हे कुठंतरी कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेत आहेत, त्यांचे दौरे देखील वाढलेले आहेत. या सगळ्याच्या अनुषंगानं पक्ष तुमचा फुटलेला आहे, राष्ट्रवादी एकत्र होतं, कुटुंब एकत्र होतं, या सगळ्यामध्ये कुठंतरी फूट पडले. तुम्हाला तिसरी पिढी म्हणून या सगळ्याकडे कसं बघता तुम्ही? कारण तुमची काही चर्चा झाली आहे का पार्थ सोबत किंवा जयदादांसोबत असं?
नाही, चर्चा नाही झाली. आणि तिसरी नाही, खरं तर चौथी पिढी आहे, कारण शारदाबाई पवार ते इथं लोकल बोर्डावर होते, ते पहिल्यांदा निवडून आले.
बर. दादा, तुम्ही आज कार्यालयात आला त्यामुळे चर्चांना उधाण आलंय की तुम्ही बारामती विधानसभेची निवडणूक निवडाल अशा पद्धतीच्या चर्चा व्हायला लागलेल्या आहेत. काय सगळं या सगळ्याकडे कसं बघता?
नाही, ते फक्त चर्चा आहे, बघू पुढं जाऊन काय होतंय ते.
या सगळ्या चर्चा आहेत, या पुढच्या काळात काय होतंय बघू असं युगेंद्र पवार म्हणतायत. रुपेश होले, मराठी विश्व, बारामती.